त्याची टेस्ट कशी लागते?
मोरीसारखी, मोरीचाच प्रकार आहे तो.
मोरीचा प्रकार. ओके, विजिबिलिटी चांगली आहे.
हे आता हे बघ ना,
पवनचक्की इकडून दिसतात. आता मासे दिसतात का बघूया. निसर्गाचं एक सुंदर चित्र पहा आणि या चित्रानंतर तुमचा मी नमस्कार, Tambaldeg ch mahesh तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आलो इथे बीचवर, Tambaldeg beach. बघा मस्त एकदम वातावरण फ्रेश, बीच एकदम क्लीन आणि क्लिअर. पण मासेमारी काय आहे ना ती अजून माहिती नाहीये. आणि आमचे सागर शेठ जरा इतर कामात व्यस्त आहे ना, त्याच्यामुळे मासेमारी जरा दुर्मिळ झाली आहे. ठीक आहे, आता बीचवर तिकडे कोणतरी गरबाला आलाय, बाकी कोण नाहीये तेवढं. मी आपला एकटा फिरतोय. आणि कधी कधी लोक आहेत ना ते लवकर संध्याकाळी येतात, कधी कधी लेट लेट अंधारात जास्त करून असतात, त्यामुळे अंधारात मासे चांगले मिळतात. आता ते ज्यांना मासे मिळतात ना त्यांना ते बरोबर गणित माहिती असतं. आणि कसं सतत मासे मिळाले ना की थोडंसं मजा वाटते, नाहीतर मग कंटाळायला लागतो, मासे नाही मिळत, मासे नाही मिळत. सिगल, सिगलचा घरट बरेच वर्ष बघतोय ते, पण त्या दिवशी तो मेंटेन करत होता. तसंच एक घरट आहे ना मोरव्याच्या बीचवर आहे, बरंच मोठं घरट आहे, पण ते समुद्रापासून बरंच लांब आहे. आणि ते आपला darya sagar, ते ब्रशनी शेड मारतात ना तसंच काहीतरी झालंय, भारी वाटतं. आणि ती किरण जे पडलेत ना लाटांवर ते चमकतायत, रंगसंगती झाली आहे बऱ्यापैकी. आणि हा दूरवर पसरलेला समुद्र किनारा तुम्हाला कसा वाटला ना ते कमेंट करून एकदा सांगा. Tambaldeg beach बरंच अंतर आहे तसं बघितलं तर. आता मी चाललोय ना संगम पॉईंटकडे, पण असं थकायला होत नाही, एवढ्या लांब चालत आलोय, मस्त वाटतं, भारी. हा तिकडे सागरच आहे पुढे. आता नेट फेकतो ना, जाळं फेकलं बघा, सागर पर्यंत पोहोचलो. त्याला माहिती नव्हतं मी मागावून येतोय ते, अजूनही मला वाटतं माहिती नाहीये. ओके, नेटवर्क नव्हतं ना त्यामुळे बहुतेक त्यांनी मला फोन नाही केलाय, नेटवर्क नव्हतं अजिबात. काय सागर शेठ,
बाकी काय गेले
मासे गेले रस्त्यावर मिळणार शंभर टक्के.
रस्ता त्याला सांगता येतं नाही, रस्त्यावर मिळणार म्हणून टाइमपास करत नाही मध्ये मध्ये.
हा ओके, हा.
तो पाऊस येतो मग.
आणि आजचं संगम पॉईंटचं दृश्य, मनोरम दृश्य, आणि त्यात सागरची मासेमारी. विजिबिलिटी चांगली आहे, पवनचक्की इकडून दिसतात. आता मासे दिसतात का बघूया. एक पाठीमागे मासा दिसतोय सागरच्या, मगाशी भेटलेला मला वाटतं.
छे, रजेवर गेलेत मासे. सागर शेठ काय श्रावण पाहिला की काय माशाने?
काय अशी माशाची फ्रिक्वेन्सी नाही होती रे.
हा हा, सहज म्हणून आलास.
मासे
ओके.
आलो कणकवलीवरून ना, तो एक राऊंड मारूया.
हा हा हा, चला तुम्ही संगम पॉईंट बघा, एन्जॉय करा. मासे तर मिळणारच, मिळतातच ते. प्रयत्न करत राहायचे आपले, आणि मी पण प्रयत्न करत असतो, आपले व्हिडिओ बनवत असतो. पण काय माहितीये, बरेच जण म्हणत राहतात व्हिडिओच्या मध्ये सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, आणि ते सबस्क्राईब केल्यावर सबस्क्राईब बटन आहे ना जरा फ्लॅश होता काहीतरी. व्ह्युअर्स आहेत ना, त्यांना जर खरोखर व्हिडिओ आवडला ना ते खरोखर सबस्क्राईब करतात. नेक्स्ट व्हिडिओ दोन चार व्हिडिओ जर चांगले वाटले तर कायमस्वरूपी ते फॅन्स बनतात, नाहीतर मग सोडून जातात. आणि सतत सतत रिपिटेशन केलं ना की माणसाला कुठेतरी कंटाळा येतो. काय सतत सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा असं म्हणत राहतात ना, मलाही ते स्वतःला आवडत नाही. दुसऱ्यांचं काय घेऊन बसलं. संगम पॉईंटची मासेमारी भर पावसामध्ये आणि मस्त शेंडी उडवली, पण ना कॅमेरा सांभाळतोय त्यामुळे व्यवस्थित पोझिशन घेताना आली. इकडून क्रॉस लाटा येतात या बाजूने. पाऊस पडत पडत चाललाय, म्हणजे इथून ढग त्या बाजूला आलेत आणि तिकडे पाऊस पडतोय. आता इथे गेला पण भिजून टाकला पूर्ण, कारण इकडे काहीच चान्स नाहीये. आल्यानंतर ना छत्री जरी असेल ना तरी वाऱ्याचे कुठल्या कुठे उडून जाणार. या आता सागर पुन्हा एकदा आपली शेंडी भिरकावली. नवीन आशा, प्रत्येक वेळेला एक आशा नवीन असते, आपली उमेद सोडायची नाही. प्रत्येक शेंडीला फेकताना विचार करायचा याच्यात चार मासे असणार, एक जरी आला तरी एक चेहऱ्यावर हास्य खुलतं. आणि नसल्यावर काय असतं ते आम्हाला सवयच झाली त्याची. <laughs> नसल्यावर पण चेहऱ्यावर हास्य खुलतं. चला
प्रयत्न करणार.
प्रयत्न करणार, प्रयत्न करणार. मच्छीमार कधी हारत नाही, प्रयत्न करत राहतो.
सागर, खडकातली शेंडी झाली का तयार तुझी? त्या दिवशी फाटली शेंडी ती तयार झाली?
चार मारण्याची त्याच्यामुळे करते
हा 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 ओके.
कंटिन्यू दोन तीन दिवस पाहिजे.
हा बरोबर. आणि आता गणपतीपर्यंत तरी सागरला फुरसत नाही नक्कीच, कारण आता बरीच कामं आहेत. ग्रास कटिंग पण आहे स्पेशली, ते काम जास्त असतं सागरला आता या टाइम मध्ये. हा ही फुटली. सागर, इथे खड्डा आहे काय? बापरे, लाट फुटली ना की अजून एक खड्डा तयार होतो तिकडे मोठा. पाऊस पडतोय पडतोय, थेंब पण दिसतात, पाण्याचे थेंब दिसतात, पण मासे काय दिसत नाहीयेत.
ते काय दिसत कंबर मोडली पागून पागून
<laughs> टायटल ठेवू काय? कंबर मोडली पागून पागून, <laughs> मासे काय दिसत नाहीत.
पागून पागून मासे काय दिसत. एक मिळाली
एक काय ते कोकरी, कोकरी मिळाली, कोकरी.
कोकरी
हा
तयार परमेश्वर.
येस, प्रयत्नार्थी परमेश्वर. सागर, वाघळी आहे काय?
नाही नाही हे नाली येते
नाळी आहे म्हणजे
लाल म्हणून मासा असतो.
वाघळी सारखं दिसतंय ना काहीतरी.
हा असा दिसतो.
ओके, हा बघा ना मासा, मी फर्स्ट टाइम बघतोय.
हा बघ, असा दिसतो.
असा वाघळीचाच रूप आहे, पण पाठची साईड आहे ना शेपटीची, ती वेगळी आहे.
हा बघ, जिवंत आहे.
वाघळीला काटा असतो ना मागे शेपटीचा, तसा याला नाही ना, मारत नाही ना?
हा नाही त्याला काट्या बिट्या काय
ओके, त्याला काय नाही आहे.
ते
याची टेस्ट कशी लागते?
मोरीसारखी, मोरीचाच प्रकार आहे तो.
मोरीचा प्रकार. ओके, हा म्हणजे मोरी आणि वाघळीचं एक रूप असं काहीतरी वाटतंय मला.
हे आता हे बघ ना, पर बघ ना तिला पाठीमागे, हे बघ शार्क साठी.
ओके,
थोडक्यात ते शार्कची सगळी पैदाइश आहे ती.
हा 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 ओके, शार्क मासा आहे ना, त्याचाच आहे ते.
थोडं जात म्हणजे जात म्हणतात ना, शार्क मासे सगळे हे काय बाकी पर
पण बघा ना तुम्ही, असं बघितल्यावर वाघळी वाटते, डोळे पण वाघळीसारखे दिसतात, पण या साईडने बघितलं की मोरी वाटते.
हे पर बघ जवळ तसेच ना मोरी मोठ्यानंच करता येत.
हो, चला पुन्हा एकदा पाऊस येतोय आणि आता आम्ही परत निघालोय. चला जाता जाता निसर्गाचं एक सुंदर चित्र पहा आणि या चित्रानंतर तुमचा मी निरोप घेतो. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.